नाही तुम्हाला भजन करणं झालं, नाही तुम्हाला कथा कीर्तनाला येणं झालं, कुठं तरी चालेल, पण आपल्यामुळे घर बरबाद होईल असं माणसानं कधी वागलं नाही पाहिजे. हे काळाची गरज आहे सांगणं. आज घराची घरं बरबाद होत आहेत. घरामध्ये घर, संसार, लेकरं सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होतात. जे विकतात त्यांच्या 3-3 मजले बिल्डिंग आहेत आणि जे पितात त्यांना राहायला घर नाही. एखाद्या बाईनं देवासमोर पदर पसरला पाहिजे. लोकाला मागण्यापेक्षा देवाला मागून पहा. लोकांच्या समोर रडायची गरज नाही. लोक फक्त मजाच पाहायला बसलेले आहेत आपली, कारण जगात देवाशिवाय आपलं कोण नाही. फक्त भगवान भोलेनाथ, फक्त हनुमंतराय, भगवान परमात्माच आपले आहेत. ज्या देवानं जन्माला घातलंय, भगवान परमात्मा सांगतात, एकोहम बहुश्याम एकलेनी कंठीची म्हणून या येणे येणे निर्माण केली चौदाही भुवने. देवाच्या निमित्तानं, देवाच्या इच्छेनं सर्व सृष्टीची उत्पत्ती आहे. हे पृथ्वी तलावरती सुद्धा निस्वार्थ मनानं प्रेम करणारा नाता एकच, आई आणि वडील. ऐसी कळवळ्याची जाती आणि करी लाभावीन प्रीती. एकदा का ते आई वडील आपल्या जीवनातून निघून गेले, भगवान परमात्माशिवाय आपलं कोण नाही. किती तुम्ही स्वतःला आपलं आपलं म्हणण्याचा प्रयत्न करा, पण आपलं कधीच कोणी होऊ शकत नाही. सख्या भावाचं आणि बहिणीचं पटत नाही. सख्खी बहीण सुद्धा भावाला आई वडील जर निघून गेले तर हिस्सा मागते. आम्ही पाहिल्यात स्वतःच्या डोळ्यानं. अहो, जे नातं पहिल्या काळात निस्वार्थ मनानं टिकायचं, बाई जर गाडीवर बसली ना, माहेरी चालली की सासरी चालली कळत होतं. आई वडिलांचे संस्कार चांगले होते. सासून किती त्रास देऊ द्या, सासरमध्ये किती त्रास होऊ द्या, पण तरी सुद्धा हिंमत होत नव्हती कधी सोडून घरी यायची, माहेरी येण्याची. का? संस्कार होते तसे. आईचं सांगणं राहायचं, बाई किती त्रास झाला, घर परिवार सोडून कधी येऊ नको. आई वडिलांना त्रास होईल म्हणून ती मुलगी सगळ्या गोष्टी सहन करायची, पण सासरमध्ये घडलेल्या घटना कधी माहेरात सांगत नव्हती. का? आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना त्रास होईल म्हणून. आता एक शब्द सासूबाई जर बोलली ना तर पूर्ण गाव जमा करते. ज्यांनी लग्न जमवलं तेही, आई वडीलही, सगळ्या गोष्टी. नेमकं ऐकावं कोणाचं सांगावं कोणाचं. सक्का आपला स्वतःचा मुलगा बापाचा ऐकत नाही, आईचं सुद्धा ऐकत नाही. या गोष्टी कशामुळे होत चालल्या आहेत? साधू संतांचे विचार आपल्या कानावरती कमी पडत आहेत. लेकरांना वरती संस्कार द्यायला तुम्ही कमी पडायला लागले. मला सांगायचं एकच, जगामध्ये देवाशिवाय आपलं कोण नाही. म्हणते भगवंताला रडायचं तर देवासमोर रडायचंय. तो भगवान परमात्माच आपली इच्छा पूर्ण करणार आहे. माणसाचे नाते हे धाग्यासारखे असतात. पहा, नाते धाग्यासारखे असतात, दोऱ्यासारखे असतात. जपले तर टिकतात, पण ताणल्यावर तुटल्याशिवाय राहत नाही.
तसं माणसाचं नातं आहे. मला सांगा, दोरा आहे दोरा, दोरा एकदा का ओढला, जास्तच ताणला दोरा तर तुटतो. पहा, तुटलेला दोरा जोडता येतो का? येतो ना जोडता, पण मध्ये गाठ पडल्याशिवाय राहत नाही. माणसाचं नातं तसंच आहे. किती घट्ट नातं असू द्या, एकदा का तुटलं किती जोडण्याचा प्रयत्न करा, वेळोवेळीला गाठी उद्भवल्याशिवाय राहत नाहीत. पण जगात नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी. त्या भगवंताचं नामचिंतन करायचं. एकदा दक्ष महाराजांना प्रजापती हे पद मिळालं. पहा, नाते किती महत्वाचे असते तुम्हाला सांगते.